श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तुझे जीवन उंचावत आहे. तुझा केलेला प्रत्येक प्रयत्न यशस्वी ठरणार आहे. चिंता, क्लेश आणि दुःख हरण करण्यासाठी आज मी तुझ्या पुढे आहे. जर तुझ्या मनातली चिंता तुला हरवायची आहे तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. मी तुझ्या त्या अंधाराला दूर करू इच्छितो जो तुझ्या मनात प्रकाश जाऊ देत नाही. त्या अंधाराला मला तुझ्यापासून दूर करायचे आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. अद्भुत आशीर्वादाने तू परिपूर्ण होशील. माझा प्रकाश तुला त्या क्षणालाही प्राप्त होईल ज्या क्षणाला तू ते सर्व काही इच्छित प्राप्त करण्याच्या मार्गावर असशील. बाळा, वेळ होणार नाही, निर्णय वेळेवर होतील आणि तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल. त्यापासून दूर जाऊ नका, कारण ते आशीर्वाद तुमच्यासाठीच आहेत जे देव तुमच्या दिशेने पाठवत आहे. काळासाठी निवडले आहे, ते बोलावले आहे आणि तुम्हाला नियुक्त केले आहे. जर तुम्ही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय म्हणा. कधीकधी काही त्रासांमुळे तुम्ही काही शोकात जाता, खूप काही ताणतणावामुळे तुम्ही संघर्षात राहता. पण विचार करणे थांबवा, कारण सर्व काही बदलत आहे, परिवर्तन घडणार आहे. जे काही शुभ तुम्हाला प्राप्त होत आहे त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. वेदना, दुःख आणि संघर्ष अगदी क्षणात देखील मी दूर करू शकतो. फक्त तुझा विश्वास माझ्यावर हवा. बाळा, अपेक्षा करा, आशा ठेवा, कारण तुमची निराशा मी होऊ देणार नाही. माझा आशीर्वाद कोणत्याही अपयशापेक्षा मोठा असेल आणि तुमच्यावर चमत्कार करेल. जेव्हा तुम्ही ती माझी ताकद अनुभवाल, माझी शक्ती अनुभवाल, तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतील. तुम्ही जेव्हा खूप काही अशा गोष्टींना वादळासारखे समजता, पण ते वादळ नसून तुमच्या आयुष्यात काही फेरबदल करण्यासाठी आलेले एक ऋतू आहे, जे काही काळापर्यंतच राहणार आहे. ज्याप्रमाणे ऋतू बदलत असतात त्याचप्रमाणे तुमच्यासोबत ते काही घडत आहे. त्यावर जास्त लक्ष देऊ नका, कारण ते सर्व काही काही काळातच परिवर्तन होईल, जे तुमच्या सुखासाठी तुम्हाला दिल्या जात आहे. तुम्ही जे काही नात्यातून दुरावा पाहत आहात तो लवकरच सर्व काही संपेल. तुमची भांडणे, क्लेश, दुःख, संताप सर्व काही हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा मी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुमचे नाते घट्ट करतो. तुम्हाला तुमच्या नात्यातील प्रेम, आनंद देऊ इच्छितो. आज तुम्ही लवकरच एक आनंदाची बातमी ऐकणार आहात जिच्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुम्हाला कुठेतरी जायचे आहे. होय, तुमच्यासाठी मार्ग मोकळे केल्या जात आहेत. तुमचा विश्वास देवावर आहे ना, मग तो अधिक वाढवा, कारण आता काही गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे. तुमच्या भाग्यात नक्कीच चमत्कार करणार आहेत. माझ्या आत्म्याने कुटुंबाबद्दल ज्या काही चिंता व्यक्त करत आहात ते सर्व काही शांत केले जाईल. तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल. जीवनाबद्दल ते बोला जे सकारात्मक आहे, जे चांगले आहे आणि जे तुमच्यासाठी उत्तम आहे. जेव्हा कधी तुम्ही तुमच्या वास्तूत, घरात जे काही बोलत असता ते पवित्र बोला, चांगले बोला, चांगले विचार करा, कारण तेच ते घडत असते. म्हणून निरंतर चांगले बोला, चांगले ऐकत राहा, असे मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. देव म्हणतात, काही रहस्यमय गोष्टी आहेत ज्या तुमच्यासाठी काही काळातच स्पष्ट केल्या जातील. विश्वास ठेवा की देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका आणि आश्चर्याने भरू नका, कारण सर्व काही तुमच्या मार्गात येणार आहे. माझे मार्गदर्शन तुम्हाला अनुसरण्यासाठी आहे, तुम्हाला चांगल्या मार्गावर नेण्यासाठी आहे आणि तुम्हाला गती देण्यासाठी आहे. ज्या क्षणाला तुम्ही देवाचे, दत्तगुरूंचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तेव्हा होय म्हणा, त्यांना स्वीकार करा आणि आनंदी व्हा, कारण तिथेच दैवी शक्ती येते जिथे काही नकारात्मकता नाही. आणि आज तुझ्यात ती कुठलीही नकारात्मकता नाही आणि तुझे विचार देखील सकारात्मक आहे. तू ज्या ठिकाणी हालचाल करू इच्छित आहेस, जे काही निर्णय घेत आहेस ते सर्व काही देवाकडे सोपवून दे आणि निश्चिंत हो. मागे वळून पाहू नकोस, कारण मागील काळात तुम्ही जे काही कष्ट सहन केले आहे, जे काही त्रास पाहिले आहेत ते पुन्हा तुम्हाला कधीही पाहायला मिळणार नाहीत, कारण ते आता सर्व काही काळाच्या आड दडवल्या गेले आहेत. देव म्हणतात, फक्त तू विश्वास ठेव की तुझं सर्व काही चांगलंच होत आहे. मग बघ, तुझ्यासाठी चमत्कार आकर्षित होतील. कधीही देवाचे नाम घेऊन झोपा आणि देवाचे नाम घेऊन उठा, कारण तुमच्यासाठी चमत्कार घडतील. अगदी देव तुम्हाला त्या क्षणाला देखील चमत्कार देतो. तुम्ही एका मोठ्या चमत्कारासाठी तयार केल्या जात आहात. जे तुमच्या मार्गात येत आहे ते सत्य आहे, कारण ते देवाने पाठवलेले तुमच्यासाठी आशीर्वाद आहेत.
तुम्ही पुढे जा आणि शांततेने ते सर्व काही आनंदाने स्वीकार करा, कारण त्यावर तुमचा अधिकार आहे. तुमची परिस्थिती, आर्थिक सबलता तुम्हाला दिल्या जात आहे. वेदना, दुःख आणि ताणतणाव आजपर्यंत तुम्ही खूप काही सहन केले आहे, पण आता मात्र तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. काही चमत्कारिक घडणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. त्या ठिकाणी प्रवेश करायला तयार व्हा. अचानक तुम्ही मिळवलेल्या आनंदाने तुम्ही अधिक उत्साही व्हाल आणि आनंदी व्हाल, कारण तो उत्साह, आनंद तुम्हाला दिला जात आहे. तुमची गरिबी कायमची नष्ट केल्या जात आहे. चुकूनही या संदेशाला मध्ये सोडू नका, दुर्लक्षित करू नका, कारण संकटे वारंवार येत असतात आणि ती तेव्हाच दूर केल्या जातात जेव्हा तुम्ही देवाचे बोल ऐकत असता, देवावर संपूर्ण विश्वास ठेवता आणि देव तुमची काळजी घेतो. देव तुमच्या जीवनात ते परिवर्तन घडवतो. शंका घेऊ नका, कारण जिथे शंका येतात तिथे देव तुम्हाला पूर्णपणे स्वीकार करत नाही. तेव्हा मनातील शंका दूर करा, कारण जिथे स्पष्टता आहे तिथे देव आहे. जिथे कठीण नाही तिथे देव आहे. जिथे शांतता आहे तिथे देव आहे. जिथे आनंद आहे तिथे देव आहे. जिथे तुमच्या मनाची आशा आहे तिथे देव आहे. तुम्हाला देवाला प्राप्त करायचे आहे तर गुप्तपणे शांततेने नाम जप करा, करत राहा, कारण ते प्रार्थनेद्वारे सर्व काही देवांपर्यंत पोहोचवल्या जात आहे. बरे केलेस बाळा, आज या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही, करूही नकोस, कारण हे संपूर्ण संदेश तुझ्यासाठीच आहे. तुला त्या सिंहासनावर पोहोचेपर्यंत तुझा देव तुझ्यासोबत आहे. पण तुझे शरीर जरी त्या ठिकाणी बसले असले तरीही तुझे मन मात्र देवाच्या चरणाशीच असू दे. तुला जरी उच्च स्थान दिले तरी तुझे मन मात्र देवाजवळच राहू दे. बाळा, त्या सर्व काही अपेक्षा पूर्ण होतील. तुला ते सिंहासनही प्राप्त होईल, तुला ते सर्व काही प्राप्त होईल, पण आतील अभिमान वाढवू नकोस. तुम्ही जे जे काही मागत आहात ते सर्व काही मिळणार आहे. अपेक्षा करा, इच्छा पूर्ण होतील, कारण देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो, तुम्हाला सुखात ठेवतो, तुम्हाला आनंद देतो. काय फायदा होईल, काय नुकसान होईल हे देखील देवाच्यावर सोपवून द्या आणि निश्चिंत राहा. शेवटपर्यंत तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. जीवनात अगदी आनंद आणि आनंदच प्राप्त होणार आहे. दैवी कार्य घडत आहे. ज्या ठिकाणी तुमचे शत्रू तुम्हाला त्रास देतात आणि तुमच्यावर खूप काही आरोप करतात त्या ठिकाणी सावध व्हा.
कारण देव तुम्हाला म्हणतो की जेव्हा तू तुझ्या शत्रूंनी वेढलेला असतो, तुझ्या मनातील विचार नकारात्मक असतात आणि तू खूप काही शंका घेतोस, त्या क्षणाला मी तुझ्यापासून काही अंतरावर असतो. पण तू जेव्हा मला आठवण करतोस, माझे नामस्मरण करतोस, त्या क्षणाला तात्काळ मी तुझी मदत करतो, तुला तुझ्या शत्रूपासून वाचवतो, तुला संरक्षण देतो आणि तुला संरक्षण कवच प्रदान करून तुला सुरक्षित बाहेर काढतो. त्या कठीण काळातूनही मी तुझा देव तुला बाहेर काढतो. पण तू विश्वास ठेवला पाहिजे की देव तुझे संरक्षण करत आहे. त्या ठिकाणी तुमचे संरक्षण केले जाणार आहे, पण तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवला तरच ते घडेल. जर तुम्ही फक्त देवाचे नामस्मरण कठीण काळात करत असाल आणि इतर वेळेस फक्त सुखांसाठी आणि आनंदासाठीच देवाचे स्मरण करत असाल तर आताच सावध व्हा. देव तुमच्यासाठी विजय घोषित करतो. कारण जर तुम्ही ते कर्म केले आहे तर त्या कर्माचे फळ कोणीही उचलून नेणार नाही, तर ते तुमच्याच भाग्यात लिहिले जाईल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच वेदना दूर होतील, ताणतणाव आणि संघर्ष दूर होतील आणि तुम्ही सुखाचा, आनंदाचा अनुभव कराल. देव म्हणतात, माझ्या बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. जर तुला कुठे कठीण वाटत असेल तर शांत राहा, माझे नामस्मरण करा आणि मी धावत येऊन तुला मदत करेल. त्या ठिकाणी मदत करेल जिथे कोणीही तुझी मदत करायला देखील तयार नाही, पण तुझा देव त्या ठिकाणी तुझ्यासाठी धावत येऊन तुला मदतीचा हात देईल. बाळा, घाबरू नकोस. माझे आशीर्वाद हे तुझ्या आयुष्यात चमत्कार करतील आणि तुझ्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. विसरू नका की तुम्ही जेव्हा संरक्षण मागता तेव्हा देव तुमचे संरक्षण करतो. जेव्हा तुम्ही आर्थिक चमत्कार मागता तेव्हा आर्थिक चमत्कारही मिळतात. जर तुमचा विश्वास असेल तर ते चमत्कार अगदी काही तासात देखील घडू शकतात. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्नरत राहा. जो कोणी प्रयत्न करतो त्याला माहीत आहे की प्रयत्नांती परमेश्वर. तेव्हा घाबरू नका. तुमच्यासाठी मी नवीन दरवाजे उघडतो. ज्या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणण्यात आले आता त्याच ठिकाणी तुम्हाला हो म्हणण्यात येणार आहे. तुम्ही फक्त तिथे प्रवेश करा आणि तुमचे संपूर्ण कार्य होऊन जाईल, कारण देव तुमच्यासोबत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, हे Swami Sandesh ऐकताना मनात जेही काही इच्छा आहे ती स्वामीसमोर सांगा, बोलून दाखवा, स्वामींना प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकली जाते आणि तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद येऊ लागतात.
तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही परिपूर्ण व्हाल. तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत यावर विश्वास ठेवा. देव कधीही तुम्हाला अंधारात नाही तर प्रकाशात नेत आहे. तुमच्या जीवनातून तो अंधार कायमचा प्रकाशात परिवर्तन केल्या जात आहे. दत्तगुरूच्या नावाने जयघोष करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमच्या सर्व काही इच्छा आज गुरुवारी पूर्ण होत आणि देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत राहो, हीच स्वामी माऊलीचरणी दत्तगुरुचरणी प्रार्थना. हा विशेष दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे चिन्ह आहे, लक्षण आहे. तुम्ही भाग्यशाली आहात म्हणूनच हा संदेश तुम्ही संपूर्णपणे स्वीकार केला आहे. तुमच्या मनातील नकारात्मकता निघून जाओ. तुम्हाला सकारात्मक परिणाम तुमच्या आयुष्यात, तुमच्या कार्यात निरंतर मिळत आणि तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे सतत संरक्षण हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.